काय करतो रे?
भेळ खातोय.
काय खातो बेटा चिवडा, तुला काय पटत आहे? नेटवर्क मार्केटिंग जर जॉईन केली असती तर आज चिवडा नाही, पिझ्झा, बर्गर, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसून तो खाल्ला असतो. नाही, तुम्हाला किती मी तुम्हाला धुतलं ना, तुम्ही उकंड्यावर जाणार आहे शेवटी. असे तुम्ही लक्षात आलं का? तुम्हाला काय उल उपयोग नाही. आज माझ्याकडे बघ, कुठं गेलोय मी. गेल्या महिन्यात चेक किती आला मला?
हम्म.
69 लाख रुपयाचा चेक आला गेल्या महिन्यात.
हे घर कुणाचं आहे?
हा.
हे घर कुणाचं आहे?
तुझं.
बसलाच कोणाच्या खाटावर?
नाही, तुझ्याच.
हा.
तुझ्या.
हो बाहेर मग.
कमून?
कमल माझी.
अरे, हे तर पत्र्याचं घर आहे. फाईव्ह स्टार मध्ये बसला असता तू फाईव्ह स्टार मध्ये.
अरे, फाईव्ह स्टारची गरज नाही मला हे.
फाईव्ह स्टारची एका रूमची किंमत किती माहिती का? एका दिवसाचं भाडं 1 लाख रुपये.
हम्म.
मी 7-8 दिवस राहून येतो, 7-8 लाख रुपये खर्चून येतो फक्त मी रूमवर.
ते किराया का घर आहे, भाड्या का बी खाली करावणार आहे.
अरे, ती ती तर आयुष करतो मी. माझा बंगला आता तयार होईल पुढच्या महिन्यात.
कुठं? पत्र्याचा काय?
हा.
पत्र्याचा?
मार्बल फरशी, मार्बल फरशी, इम्पोर्टेड सगळं सामान बाहेरून आणलंय. जापनीजच्या मशीन आहेत मधल्या शावरच्या. साधा खेळ होणार आहे का माझा?
मग काय करणार त्यांनी?
हा.
त्यांनी काय करणार?
काय करणार म्हणजे?
शावर.
एकदम लक्झरीस लाईफस्टाईल जगणार आहे मी. तुला बी मौका आहे, तू माझा भाऊ आहे म्हणून सांगतोय.
हा.
नेटवर्क मार्केटिंग जॉईन कर, 10,000 रुपये भर पटकुनी.
हम्म. हा. हा.
आणि तू आत्ताच्या आता तू काय कर, रजिस्ट्रेशन कर आणि खाली माणसं जोड. तुझं हे पत्र्याचं जे घर आहे का, हे सोन्याने तू घर बांधशील, सोन्याने.
हा.
तुझे जे वरचे सलाप आहे, सलाप, सलाप तू सोनं हातरीची.
हा. तू काय कर, बाहेर जा, उठ. इथं गरज नाही मला तुझी, जा.
काऊन? काऊन?
हो बाहेर. ए, काय घ्यायचं कुठं
कशामुळं?
काय म्हणतो?
10,000 देईन, कुठं नेटवर्क.
कशाला?
हो बाहेर, चाल निघ.
अगं, ह्याला मला करोडपती बनवायचंय ग. ह्याच्या लक्ष दे नाही.
नाही होत आम्हाला.
ते तुझं तूच करोडपती बन, तूच बन करोडपती बन, आम्ही भिकारीच बरी इथं.
तूच बोल, हो बाहेर.
त्याचं लागलंय दुखायला, त्याला काय परेशान करू नको तू.
अरे तुम्ही अगं, त्याला ते दुखायला लागलं तेव्हाच म्हणतोय. बरं, आता मला सांग,
आम्हाला नग, आम्हाला करोडपती व्हायचं नाही.
आता मला सांग, तू दवाखान्यात किडनी स्टोनसाठी गेला.
हा. हो.
कोणत्या दवाखान्यात गेला तू? इथले साधे?
हो, साध्या.
अरे, तुला मी कुठं नेलं असतं माहिती का?
कुठं?
अमेरिकेला.
काय किडनी काढायला लागेल?
हा हा, किडनी
हा.
नुसतं किडनी काढून.
स्टोन काढाय, किडनी स्टोन काढाय अमेरिकेला, ते बी विमानात बसून.
हा. हो, तेच ना.
किडनी किडनी काढायला नेला तुझं.
तूच विमानात जा. हो.
विमानात बसून त्याला नेलं असतं, विमानात बसून.
तूच जा.
तुम्हाला डोक्याचे भाग आहेत का नाहीत रे?
नाही तर नाही तर.
आम्हाला डोकं आमचा आम्हालाच वापर करू दे आमच्या डोक्याचा, तुझं डोकं आम्हाला वापरायचं नाही.
अरे, साधा खेळ आहे राव, तुम्हाला फक्त 10,000 भरायचे तर.
तुला कामच कसं तेवढं आहे रे?
तू काय कर, घराच्या बाहेर उभा आमच्या
हा.
घराच्या बाहेर व्हायला काय अडचण नाही.
इथं राहू नको.
आता माझा बंगला तयार व्हायला लागला तिथं तुम्हाला.
मोदी रे, तुझे 10 बंगले कर, आम्ही तुझ्या बंगल्यात पोसाय राहू.
त्या बंगल्यामध्ये तुम्ही त्या बंगल्यामध्ये तुमच्या दोघाला एक एक रूम बांधतो मी स्पेशल.
आम्हाला नको, आमचे पत्रे आम्हाला ही बात झाली, आम्हाला
काय कर, हो, उठ बाहेर.
हा.
नको.
बाहेर जाऊ का?
आम्हाला हे आहे तेच बस झालं, हे समाधान येतं आम्ही.
निघ लवकर
नाही का मग?
काय करत आता?
लगा आम्हाला.
निघ.
हा.
हो बाहेर.
तर तूच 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 हे कर. तसं डुकरू डुरू करू नको.
डोर डोर करू नको.
हा.
काय हे हे करून.
काय आहे मग तुम्हाला भेट सांगितलेलं का नाही?
चल निघा बापले का बाहेर हो. ए हो बाहेर चल.
आज माझे 500 लोक माझ्या हाताखाली आहेत.
ए हो बाहेर चल.
कशाला कशाला? कपडे सांभाळाय होय.
कामाला. कामाला म्हणा.
काय करतोस काम?
ह्याच्या हाताखाली बी लोक आते ना, येते ना हजारे.
काय करत आमच्या हाताखाली तू तुझा. निघ लवकर.
ना का मग?
नाही.
करायचं नाही का?
नाही करायचं.
जाऊ, तुम्ही सुधारणार नाही रे.
नाही, आम्हाला गरज नाही सुधारायची.
नाही सुधारायचं, निघ. हो बाहेर घरात चल.
जाऊ दे.
तू सुधर.
तू सुधार हो घराच्या बाहेर.
जाऊ दे बाबा. हा, हॅलो सर, आलो आलो.
हा निघ निघ.
माझी माझी BMW घेऊन या.
हो या या.
Okay okay.
चल, कानाला फोन लावून.
तुला बघायची का BMW?
ए जा.
ये बाहेर.
ए जा ए जा.
आणि जाऊ दे, नसलं काय.
हा निघ निघ लवकर निघ.
जाऊ दे ए, नको करू.
ए निघ निघ बाहेर.
तुम्ही उघडल्यात होणार आहे.
बाहेर निघ. ए चल हो बाहेर चल.
हा.
हो बाहेर चल. चल निघ. दोघं निघा बाहेर.